नमस्कार, माझं नाव विश्वनाथ संजय माळी. हा माझा द्वारका आयकॉन आणि धाराशिवमध्ये तांबरे विभाग या ठिकाणी आपला प्लांट आहे. मला अ, व्यवसाय करण्याची खूप इच्छा होती, पण आर्थिक मदत नसल्यामुळे कोणाची अ, खाजगी बँकामध्ये पण गेलो. त्याच्यानंतर त्यांचं लोन घेणं पण आपल्याला परवडत नाही. त्याच्यानंतर अ, मी अ, राणादादांच्या ऑफिसवरती गेल्यानंतर कळालं की सी एम ई जी मधून आपल्याला अ, कर्ज मंजूर होते. मी पाच लाखाची फाईल टाकली होती आणि पाच लाखाची मंजूर झाली आणि मला पंचवीस टक्के अनुदान मिळालं. त्याच्यानंतर मला प्लांट उभं करण्यास मदत मिळाली. महायुती सरकारचे खूप खूप आभार आणि राणादादांचे तर खूप खूप सहकार्य भेटल्यामुळे खूप खूप मनापासून आभार.